आपण आज या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी भाषण पाहणार आहोत. नमस्कार, सर्वांचं Soneri Sparsh या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. जनावरासारखे होते जीवन तो माणूस बनवून गेला. जनावरासारखे होते जीवन तो माणूस बनवून गेला. आम्ही होतो गुलाम आम्हाला बादशहा बनवून गेला. आम्ही होतो गुलाम आम्हाला बादशहा बनवून गेला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि देशातील महान नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे. मानवी हक्कांचे कैवारी, जागतिक दर्जाचे भारतीय अर्थशास्त्रज्ञ, कायदेपंडित, राजनीतितज्ज्ञ, लेखक, समाजसुधारक होते. एवढेच नव्हे तर स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे जनक, दीनदलितांच्या जीवनाला जखडलेल्या गुलामगिरीच्या शृंखला तोडणारा महायोद्धा, उपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्योत पेटवणारे प्रकाश सूर्य, तसेच स्वतःच्या अलौकिक विद्वत्तेचा वापर समाजहितासाठी करणारे, अस्पृश्यता मिटवण्यासाठी चंदनापरीस आपला जीव झिजवणारे, आपल्या बांधवांच्या उन्नतीसाठी अहोरात्र झटणारे, समतेसाठी सत्याग्रह करणारे आणि भारताचे एक अमूल्य रत्न ज्यांना महामानव म्हणून संबोधले जाते असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज मी माझ्या भाषणास सुरुवात करीत आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेले मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला होता. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी हे होते. भीमराव रामजी आंबेडकर असे त्यांचे पूर्ण नाव होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासून खूप हुशार व महत्त्वाकांक्षी विचारांचे होते. त्यांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून मानहानी स्वीकारावी लागली, पण ते मुळीच खचले नाहीत. तेव्हापासून त्यांनी अस्पृश्य दीनदलितांचा उद्धार हे जीवनाचे अंतिम ध्येय ठेवले. बाबासाहेब चौथीची परीक्षा पास झाल्यावर त्यांना केळुसकर गुरुजींनी लिहिलेले भगवान बुद्धाचे चारित्र्य हे पुस्तक वाचण्यास दिले. पुस्तक वाचून भीमराव खूप प्रेरित झाले आणि त्यांनी आपल्या वडिलांना विचारले, आम्हाला बौद्ध साहित्याचा परिचय वाचण्यास का दिला नाही? फक्त रामायण, महाभारत हेच ग्रंथ का वाचण्यास दिले? त्यात शूद्र अस्पृश्यांची नालस्ती केली आणि ब्राह्मण आणि क्षत्रिय यांचा गौरव. वडिलांनी भीमराव यांना सांगितले की आपण अस्पृश्य जमातीचे असल्यामुळे तुला न्यूनगंड होण्याची शक्यता आहे आणि रामायण महाभारत ग्रंथ वाचनाने हा न्यूनगंड दूर होईल असे मला वाटले.
कर्ण, द्रोण हे किती उंचीपर्यंत पोहोचली हे पाहण्यासारखे आहे. तसेच वाल्मिकी हे कोळी असून रामायणाचा कर्ता झाले. वडिलांच्या या उत्तराने बाबासाहेबांचे समाधान झाले नाही. महाभारतातील एकही व्यक्ती बाबासाहेबांच्या मनाला भुरळ घालू शकला नाही आणि येथूनच बाबासाहेबांचा बुद्धांकडील प्रवास सुरू झाला. त्यांनी आपल्या शिक्षणाचा उपयोग या देशातील रंजले गांजलेल्यांसाठी, अस्पृश्यांसाठी करण्याचे ठरवले. 1923मध्ये डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. जातीविरोधी, पुजारी विरोधी आणि मंदिर प्रवेशाच्या आंदोलनासारख्या सामाजिक चळवळी त्यांनी सुरू केल्या. तसेच त्यांना समाजामध्ये समानतेची वागणूक मिळावी यासाठी अतोनात प्रयत्न त्यांनी केले. त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना तर केलीच, तर भारताच्या संविधान निर्मितीत त्यांचा सिंहाचा वाटा आहे. म्हणूनच त्यांना भारतीय घटनेचे शिल्पकार असे म्हणतात. बुद्ध आणि त्यांचा धर्म हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले शेवटचे पुस्तक होय. असा हा अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा महामानव, ज्ञानसंवादी तपस्वी, अमोघ कर्तृत्वाचा व कुशल नेतृत्वाचा धनी, युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाले. जरी ते आपल्यात नसले तरी त्यांचे विचार लाखो लोकांना स्फूर्ती, चैतन्य देत आहेत. म्हणूनच म्हणावेसे वाटते की, असा मोहरा झाला नाही पुढे न होणार, असा मोहरा झाला नाही ना पुढे होणार, बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणार, बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणार. धन्यवाद.